महाराष्ट्रात पुन्हा एकदा लोकशाहीचा उत्सव रंगणार आहे. राज्यभरातील दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगर पंचायतींसाठी निवडणुका जाहीर झाल्यात. साडेसहा हजारांहून अधिक सदस्य आणि जवळपास तीनशे नगराध्यक्ष या निवडणुकीत ठरणार आहेत. पण प्रश्न असा आहे की ही निवडणूक नेमकी कधी होणार, प्रक्रिया काय असेल आणि यावेळी काही नवं असणार का? निवडणूक आयोगानं पत्रकार परिषदेत कुठले महत्त्वाचे मुद्दे मांडले हे सगळं आज आपण सविस्तर पाहणार आहोत. अगदी सोप्या साध्या भाषेत आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी चार नोव्हेंबरला पत्रकार परिषद घेऊन या निवडणुकीचा अधिकृत कार्यक्रम जाहीर केला. या निवडणुकीद्वारे एकूण दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी सदस्य आणि अध्यक्षांची निवड केली जाणार आहे. या माध्यमातून एकूण सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी नगराध्यक्ष निवडले जाणार आहेत. मतदान दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि मतमोजणी तीन डिसेंबरला केली जाणार आहे. म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यभर लोकशाहीचा उत्सव रंगणार आहे. किंबहुना या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सुरुवात दहा नोव्हेंबर पासून सुरू होणार आहे. अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख सतरा नोव्हेंबर, अर्ज छाननी अठरा नोव्हेंबरला, तर अर्ज माघारी घेण्याची अंतिम तारीख पंचवीस नोव्हेंबरला निश्चित करण्यात आली आहे. या सगळ्यानंतर खरा प्रचार रंगेल आणि या प्रचाराचं भवितव्य मतदानाच्या स्वरूपात दोन डिसेंबरला बंदिस्त होईल आणि मतमोजणी तीन डिसेंबरला. म्हणजेच या वेळापत्रकानुसार पुढील एका महिन्यात राज्यभर उमेदवार निश्चित करणं, प्रचार मोहिमा आणि प्रशासनाची तयारी यावर सगळ्यांचं लक्ष असणार आहे. या निवडणुकीत एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी स्थानिक स्वराज्य संस्था सामील आहेत. त्यामध्ये दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा, ज्यापैकी दहा नवनिर्मित आणि दोनशे छत्तीस मुदत संपलेल्या आणि बेचाळीस नगरपंचायती, ज्यात पंधरा नवनिर्मित आणि सत्तावीस मुदत संपलेल्या यांचा समावेश आहे. उर्वरित एकशे पाच नगरपंचायतींचा कार्यकाळ अजून संपलेला नाही. विभागनिहाय पाहिलं तर कोकणात सत्तावीस, नाशिक विभागात एकोणपन्नास, पुणे विभागात साठ, संभाजीनगरमध्ये बावन्न, अमरावतीत पंचेचाळीस आणि नागपूर विभागात पंचावन्न नगर परिषदा व पंचायतींसाठी मतदान होणार आहे. एकतीस ऑक्टोबरला प्रसिद्ध झालेल्या अंतिम मतदार यादीनुसार या निवडणुकीत एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर मतदार मतदान करणार आहेत. यात त्रेपन्न लाख एकोणऐंशी हजार नऊशे एकतीस पुरुष मतदार, त्रेपन्न लाख बावीस हजार आठशे सत्तर महिला मतदार आणि सातशे पंचाहत्तर तृतीयपंथी मतदारांचा समावेश आहे. या सर्व मतदारांसाठी तेरा हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. यासाठीची मतदान केंद्रनिहाय यादी सात नोव्हेंबरला प्रसिद्ध होणार आहे. किंबहुना ही निवडणूक ई व्ही एम म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारे होणार आहे. नगर परिषदांसाठी निवडणूक बहुसदस्यीय पद्धतीने घेतली जाईल, म्हणजे एका प्रभागात दोन ते तीन सदस्य निवडले जातील. मतदारांना दोन ते तीन सदस्यांसाठी तसेच अध्यक्षासाठी स्वतंत्र मतदान द्यावं लागेल. नगरपंचायतींसाठी सदस्य संख्या सतरा असून इथं मतदारांना एक सदस्य आणि एक अध्यक्ष अशा दोन पदांसाठी मतदान करावं लागणार आहे.
राज्य निवडणूक आयोगानं यावेळी खर्च मर्यादाही निश्चित केली आहे. अ वर्ग नगर परिषद अध्यक्षपदासाठी पंधरा लाख रुपयांची मर्यादा, सदस्यांसाठी पाच लाख, ब वर्ग अध्यक्षपदासाठी अकरा लाख पंचवीस हजार, सदस्यांसाठी तीन लाख पन्नास हजार, क वर्ग अध्यक्षपदासाठी सात लाख पन्नास हजार, सदस्यांसाठी दोन लाख पन्नास हजार, तर नगरपंचायत अध्यक्षांसाठी सहा लाख आणि सदस्यांसाठी दोन लाख पंचवीस हजार अशी मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. यामुळे मोठ्या शहरांमध्ये खर्चाची मुभा थोडी अधिक, तर छोट्या नगरपंचायतींमध्ये खर्च नियंत्रणात राहील. या निवडणुकांसाठी प्रशासन सज्ज झालं आहे. राज्यभरात दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडणूक निर्णय अधिकारी आणि तितकेच सहाय्यक अधिकारी नेमण्यात आले आहेत. साधारण सहासष्ट हजार सहाशे पंचाहत्तर कर्मचारी या निवडणुकीच्या प्रक्रियेत सहभागी होणार आहेत. प्रत्येक जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांना मनुष्यबळ आणि व्यवस्थेबाबत आवश्यक निर्देश देण्यात आले आहेत. महिला मतदारांची संख्या जास्त असलेल्या ठिकाणी पिंक मतदान केंद्र तयार करण्यात येतील, जिथं सर्व कर्मचारी महिला असतील. मतदान केंद्रात मोबाईल नेण्यास बंदी असेल, मात्र मतदान केंद्राच्या बाहेर मोबाईल ठेवण्यासाठी विशेष कक्ष असतील. तर एक महत्त्वाचा मुद्दा ज्यावरून सध्या राजकारण पेटलंय आणि तो मुद्दा दुबार मतदानाचा. तर त्यानुसार दुबार मतदार शोधण्यासाठी निवडणूक आयोगानं यावेळी विशेष डिजिटल टूल विकसित केलंय. संभाव्य दुबार मतदारांच्या नावासमोर डबल स्टार चिन्ह असणार आहे. अशा मतदारांना केवळ एकाच ठिकाणी मतदानाची परवानगी असेल आणि दुसऱ्या ठिकाणी मतदान न केल्याचं डिक्लरेशन द्यावं लागेल. ही योजना निवडणुकीची पारदर्शकता वाढवण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे, असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. या निवडणुकीत एकूण तीन हजार आठशे वीस प्रभागांसाठी आरक्षण ठरवण्यात आलंय. एकूण सदस्य संख्या सहा हजार आठशे एकोणसाठ असून त्यापैकी तीन हजार चारशे ब्याण्णव प्रभाग महिलांसाठी राखीव आहेत. त्यामुळे महिलांना स्थानिक पातळीवर नेतृत्वाची संधी मिळणार आहे आणि स्थानिक राजकारणात महिला सहभाग आणखी वाढेल. चार नोव्हेंबर पासून आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे संबंधित क्षेत्रात कोणतीही नवीन शासकीय घोषणा, योजना किंवा निधी वाटप करता येणार नाही. मात्र नैसर्गिक आपत्ती किंवा सार्वजनिक हिताच्या तातडीच्या कामांसाठी मदत देता येईल. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी स्वतंत्र आदेशही जारी करण्यात आले आहेत. एकूण पाहता या निवडणुका फक्त स्थानिक पातळीवरील नाहीत, तर राज्यातील प्रशासनिक क्षमता, पारदर्शकता आणि लोकशाहीची अंमलबजावणी याची मोठी चाचणी आहेत. निवडणूक आयोगानं वेळेआधी नियोजन करून सगळ्या प्रक्रिया स्पष्ट केल्या आहेत. मग ती अर्ज दाखल करण्याची असो, आरक्षणाची असो, मतदान केंद्रांची रचना असो किंवा दुबार मतदारांवर नियंत्रणाची यंत्रणा असो, प्रत्येक बाब ठोस आणि सुस्पष्ट ठेवली गेली आहे. या निवडणुका प्रशासनिक दृष्टीने जितक्या महत्त्वाच्या आहेत तितक्याच राजकीय अर्थानंही संवेदनशील आहेत, कारण या निकालातून महाराष्ट्राच्या राजकीय दिशेचा अंदाज लागेल. महायुती म्हणजे भाजप, एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार यांच्या पक्षांची परीक्षा या निवडणुकीत होणार आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस या विरोधकांसाठी ही जनतेत पुन्हा आधार मिळवण्याची संधी आहे.
स्थानिक पातळीवर कोणाची पकड मजबूत आहे, कोणाचा संदेश जनतेपर्यंत पोहोचतोय हे ठरवणारे निकाल असतील. तर अशा प्रकारे दोन डिसेंबरला महाराष्ट्रात लोकशाहीचा सण साजरा होणार आहे. निवडणूक आयोगानं पारदर्शक आणि शांततेत निवडणुका पार पाडण्यासाठी संपूर्ण तयारी केली आहे. जनतेसाठी आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मताचा योग्य वापर करणं. प्रत्येक मतदारानं मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला तरच स्थानिक प्रशासन अधिक जबाबदार आणि जनतेच्या हिताचं बनेल. म्हणूनच तुम्ही कोणत्याही पक्षाचे असाल पण दोन डिसेंबरला मतदान नक्की करा, कारण हेच मत महाराष्ट्राच्या लोकशाहीचं भविष्य ठरवणार आहे. तुम्हाला या निवडणूक कार्यक्रमांबद्दल काय वाटतं कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.